अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे.
H K style, H K style, H K style,
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
सर्व पक्षीय, सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेता मंडळी, माझ्या आया बहिणींनो, भीमसैनिकांनो, सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. मित्रांनो, आज या ठिकाणी ज्या पद्धतीने मोर्चाच्या बाबतीत वगैरे टायटल देण्यासंदर्भात की आक्रोश, बौद्धांचा आक्रोश जगभरामध्ये आज संपूर्ण गाजतो आहे, देशभरामध्ये आज संपूर्ण गाजतो आहे बौद्धांचा आक्रोश. हे जे आक्रोश जे टायटल आहे हे आपल्या मोर्चाचं एकदम संयुक्तिक आहे, हे टायटल ठेवावं ही सूचना मला मान्य आहे. दुसरी सूचना जी आहे ती आमची शेजवळ यांनी मांडलेली आहे की इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये ते लेटर तयार केलं पाहिजे, तर ते देखील मराठी मातृभाषेतही असावं राज्य सरकारसाठी, पण हिंदी आणि इंग्लिश याचा वापर त्याच्यामध्ये करण्यात यावा ही सूचनाही मान्य आहे. तिसरी सूचना या ठिकाणी काही लोकांनी मांडलेली आहे की बौद्ध भिक्षू पुढे असावे, ही खूप चांगली गोष्ट आहे. ही शिस्तबद्ध शांततेचं लक्षण आहे. आपण बौद्ध धर्मी आहे, आपला पक्ष कोणता आहे, आपण राजकारणात आहे, गजकरण करतोय की धार्मिक क्षेत्रात गजकरण करतोय की सामाजिक क्षेत्रात गजकरण करतोय, हे सगळं मीपणा, मोठेपणा, युगो पिगो जसे यांनी सांगितलं हे सगळं बाजूला ठेवा. मी मोठा की तो मोठा, माझं नाव पुढे आलं पाहिजे, त्याचं नाव पुढे आलं पाहिजे. आम्ही पन्नास पन्नास हजाराचे मोर्चे काढलेले आहेत. S P, collector, D R M, G M, शासन प्रशासन, R P four, G R P, military सर्वांची लढतो. आमचं खूप नाव आहे, आमचं नाव कुठे टाकू नका. आम्ही राजकीय लोक असण्यापेक्षा आम्ही पहिले धम्मोपासक आहे आणि त्याच्यामुळे आम्ही धम्माचा झेंडा हातामध्ये घेऊन, बाबासाहेबांचा निळा झेंडा संविधान हातामध्ये घेऊन आम्ही सर्वात शेवटी राहू, कारण समाज मोठा आहे, समाजाच्या खांद्यावर आम्हाला जायचं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे ना हे सगळं सोडून द्या. मैत्रीतून मैत्री वाढते, तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात द्वेषाने द्वेष वाढतो. हे सोडा. हे जे आहे ना हे कोणाची तरी भाषा आपण बोलतो. मनुवाद्यांच्या विरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर कोणीतरी पुढे जात आहे म्हणून त्याचा पाय खेचा, ही मनुवादी प्रवृत्ती आहे. प्रतिमा मलिन करणे, चारित्र्य हनन करणे, इमेज खराब करणे, या सगळ्यातून आपण बाहेर पडा. आणि आपण एक लक्षात घ्या की आम्ही बौद्ध धर्मी आहोत. आमचा अधिकारी जरी असेल तरी तो बौद्ध धर्मी आहे, आमचा नगरसेवक जरी असेल तरी तो आमचा बौद्ध धर्मी आहे. आमच्या सर्व सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणारा एखादा कामगार नेता असेल किंवा कुठलाही लीडर असेल, कोणत्याही क्षेत्रातला महिला असेल, तर प्रत्येक बौद्ध आहे. आणि हा जो लढाई आहे हे बौद्धांची, जसं हे बोलले की अस्तित्वाची लढाई आहे, ही आपल्या अस्मितेची लढाई आहे. हे काही आपल्या पायातले बोट चप्पल जे पक्ष संघटनेचे, राजकारणाचे, धार्मिक, सामाजिक ते सगळे बाहेर काढा. हे इथे चालणार नाही. इथे एकच झेंडा चालेल धम्मध्वज, इथे एकच चालेल निळा ध्वज. बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्धांचा विचार इथे चालणार आहे.
त्याच्यामुळे आम्ही लोक जे आहे या समन्वय समितीमध्ये नसणार, एखाद्या समितीमध्ये आम्ही नसणार. आता ताईने सांगितलं किंवा माझी बाईट द्या, काय गरज आहे, एवढा मोठा नेता थोडी आहे मी की माझी बाईट दिली पाहिजे. आणि समाजाचा एक छोटातला छोटा भीमसैनिक, संविधान रक्षक सैनिक, धम्म उपासक, त्याची बाईट द्या, ती जास्त प्रभावशाली राहील. आमची बाईट देऊन उपयोग नाही. आमचे हजारो लाखो बाईट निघालेले आहे, हजारो लाखो लोक आमच्या मोर्चा आंदोलनामध्ये येतात. आम्ही खूप पुढे राहिलेले लोक आहे आणि आजही महाराष्ट्रात खानदेशमध्ये जिल्ह्यामध्ये नंबर वन आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा विषय सोडून द्या. फक्त विषय एकच आहे की ज्या वेळेस खैरलांजीचा मोर्चा निघाला, रांगेत कोणी गेलं नाही भाऊ, दोन दोनची रांग नव्हती. रवींद्र भाऊ खराती होते, पंधरा बंगल्याचे नेतेही होते, खूप मोठे मोठे लीडर आपले सगळे होते, आम्ही होतो, पण दोनची रांग नव्हती. दोनची रांग कुठून आली? अरे हजारोंच्या संख्येने लोक होते खैरलांजीच्या वेळेस, भीमा कोरेगावच्या वेळेस. हे लाईन लावण्याचे धंदे आपले नाही आहे, हे लाईन लावण्याचे सोडून द्या. समाज असा असला पाहिजे की या ठिकाणी जे आहे की पूर्णपणे अशी जबरदस्त शक्ती, ते ऑटोमॅटिकली ते जे आहे ना ते अशी शंभर शंभर जळगावले मोर्चे काढले आम्ही खूप, कधी लाईनने मोर्चे काढले नाही, हजारो लोक असे पुढे राहायचे आणि त्याच्यानंतर वगैरे जे आहे ते सगळ्या गोष्टी व्हायच्या. अशा पद्धतीचे मोर्चे झाले पाहिजे. आणि महिलांना द्या ना प्राधान्य, आपल्या आया बहिणी आहेत त्या, द्या त्यांना प्राधान्य, भिक्षू संघासोबत त्यांना राहू द्या ना. काय गरज आहे धार्मिक, सामाजिक, राजकीय नगरसेवक आम्ही तुम्ही, आम्हाला अजिबात त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. आणि आमचे फोटो कृपया करून कुठे टाकू नका, आमचं नाव कुठे टाकू नका, आणि आम्हाला त्याची प्रसिद्धीची नावाची अजिबात गरज नाही आहे. आम्ही त्याच्यामध्ये नाही आहे, खूप प्रसिद्धी मिळवलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यातून आम्ही निघून गेलेले आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये परत आम्हाला आणू नका. पण एक धम्माचं काम आहे, बाळा आमचा अध्यक्ष आहे, आमचा नेता जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष म्हणून आमचा बाळा आहे. आम्ही बाळा पवारचा आदेश मानू, आमचा समितीचा अध्यक्ष आहे. आमचा समितीचा अध्यक्ष जर आम्हाला म्हणेल की बसा तर आम्ही बसू, उठा तर उठू. तसा बौद्ध समाज व्हा की जर आपल्या या मोर्चामध्ये जर तुम्ही लोक पुढे पुढे जर कराल, मी असो तुम्ही असो, कोणीही पुढे यायची गरज नाहीये. ठरलंय ना त्या पद्धतीने यांनी बी चांगलं सांगितलं. भारतीय बौद्ध महासभेचं मातृसंस्था आहे आपली, धार्मिक संस्था आहे, बाबासाहेबांनी जन्माला घातली संस्था आहे, समता सैनिक दल आपली आहे, हा आणि बाकीच्या आंबेडकरवादी, संविधानवादी, आरक्षणवादी सगळ्या संघटना आपल्या. हा मोर्चा हिंदू विरुद्ध नाही, हिंदू विरुद्ध बौद्ध असा मेसेज जाता कामा नये, कारण आपण ही निवडणुका लढवतो. राजकारणामध्ये आपल्याला ते लोक मतदान करतात. एस सी हिंदू आहेत, बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण दिलं. एस टी हिंदू आहे, बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण दिलं. ओबीसी हिंदू आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण त्यांना दिलं. बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना संपूर्ण अधिकार हक्क दिले, तेही महिला संपूर्ण देशातले हिंदू आहेत. सांगायचा मुद्दा आहे की बाबासाहेब आंबेडकरच हिंदू उद्धारक होते, हिंदू कल्याणकर्ते होते, पण त्यांनी नागपूरला संघभूमीकडे जायचं की दीक्षाभूमीकडे जायचं, ते नागपूरच्या दोन टोका आहेत, एक दुश्मनाचं टोक संघभूमी आणि दुसरं टोक आहे दीक्षाभूमी. ते दीक्षाभूमीकडे गेले. तर त्या पद्धतीने या सर्व हिंदू बंधू आमचे आहेत. म्हणून ही जी लढाई आहे या पंड्यांच्या विरुद्ध आहे. हे जे शेंडीवाले आहे, हे अँटीनावाले आहे, हे जे मनुवादी आहे, हे लोक या लोकांचा वापर करून हिंदूंचा कधी मुस्लिमांच्या विरुद्ध उभं करतात, कधी बौद्धांच्या विरुद्ध उभं करतात. आणि हे हिंदू जे आहे हे आमची मित्र शक्ती आहे, ही आरक्षणवादी शक्ती आहे. म्हणून सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी आणि आरक्षणवादी सगळं मित्र शक्ती एकत्र या.
कोण छोटा कोण मोठा हे सगळं काढून द्या. तुम्ही जे जबाबदारी अध्यक्ष आम्हाला टाकाल बाळा, आम्ही तुझ्या सोबत आहे, तू जे म्हणेल आम्ही ते करायला तयार आहे. समिती समिती असते, अध्यक्ष जसा एकच असतो त्याचाच आपण आदेश मानला पाहिजे. बौद्ध धर्माच्या जेही व्यक्ती असतील त्या लोकांचा आदेश आपण मानला पाहिजे. आम्ही खूप कामं केलेले आहेत. पुतळे काय आणले पूर्णप्रतिपुढे ग्राउंडचं नामांतर काय केलं, महाबोधी बुद्धविहार काय निर्माण केला, धम्म रॅली काय काढल्या आणि गावं काय बसवलं, हा सगळा नंतरचा भाग आहे. पण आम्ही धम्म उपासक म्हणून आम्ही शेवटी राहू हे वचन या ठिकाणी तुम्हाला देतो. आम्हाला कुठे आमचं नाव टाकू नका मेहरबानी करून, याच्यातून आम्हाला आता निघू द्या. हे फार हे जे आहे ना हे हे मेंटॅलिटी आम्हाला नको आहे मेहरबानी करून. आम्हाला तुम्ही कधी जे आहे ना, तुम्ही लोक एक लक्षात घ्या, फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या की मनुवाद्यांचं एक हत्यार आहे. ते लोक आपल्या माणसांच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज मेले तरी छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना होते, छत्रपती संभाजी महाराज हा गेले तरी त्यांची विटंबना होते, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या विरुद्ध पुस्तकं लिहिले जातात, बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे फोडले जातात. म्हणजे आजही ती विचारसरणी. आणि त्याच्यानंतर आमचे महापुरुषांच्या बहन मायावती असेल, कांशीराम साहेबांचा जयंती आहे, त्यांना अभिवादन सर्वांनी मिळून करूया. भंते सुगत वंश त्यांनी पन्नास वर्ष काम केलं, कुठे नाव होतं त्यांचं, कुठे ते प्रसिद्धीमध्ये होते, कुठे तुम्ही त्यांचा फोटो टाकला, काय केलं त्यांचं? पन्नास वर्ष जळगाव सारख्या नापीक जमिनीमध्ये भंते सुगतवंश यांनी पन्नास वर्ष काम केलं. तेव्हा तिथे सफेद शर्ट आणि सफेद पॅन्ट आणि त्याच्यानंतर व्हाईट रंगामध्ये आपली आई बहीण तिथे आली. पन्नास वर्ष त्यांना राबावं लागलं, पण कुठेच काही नाही दिसलं. तशी चळवळीने काम करणं, त्याग बलिदानातून समर्पित भावनेतून, माझं नाव नको, माझा फोटो नको, मला प्रसिद्धी नको, आम्हाला काहीच नको, अशा पद्धतीने जर काम केलं तर का लाखो लोक त्यांच्या त्या ठिकाणी त्यांच्या यात्रेमध्ये, निर्वाण यात्रेमध्ये होते. असं काम करणं शिका, असं समर्पित भावनेतून करा. ते भटबामणं करतात. आणि आमचे लोक जे आहे, जे मनुवाद्यांचं जे हत्यार आहे, चारित्र्य हनन करणे, इमेज खराब करणे, हिरोला झिरो करणे, हे जे चारित्र्य हनन करण्याचे, जे हत्या करण्याचे, जे बहुजनांचे लीडर लोकांना जे संपवण्याचे, खून करण्याचे जे प्रकार सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, याचाही या ठिकाणी जे आहे याच्यापासून बी आपण अलिप्त राहिलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे. आणि हे आपलीच चळवळ आपलेच नेते संपवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा या ठिकाणी या मोर्चामध्ये समन्वय समितीमध्ये आम्ही राहणार नाही, समितीमध्ये आम्ही राहणार नाही. धम्म उपासक म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी होऊ. आणि जे तुम्ही म्हणताय आठ लोकांची कमिटी, आठ लोकांची कमिटी नका करू, पन्नास लोकांची कमिटी आणि पन्नास लोकांची कमिटी करा. मोठी कमिटी झाली तरी चालते. शेवटी तुम्ही जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आहे, तुमचा आदेश आम्हाला मान्य करावा लागेल. त्याच्यामुळे पन्नास लोकांची कमिटी करा आणि पन्नास लोकांच्या कमिटीमध्ये महिलांना घ्या, पुरुषांना घ्या, आम्हाला राजकीय लोकांना त्याच्यामध्ये घेऊ नका. सर्व क्षेत्रातले लोक त्याच्यामध्ये घ्या आणि तुम्ही लोक त्या ठिकाणी मिटिंगा, चर्चा वगैरे करून आम्हा लोकांना आदेश द्या. आम्ही तुमच्यासोबत सदैव राहू. या मोर्चातही प्रचंड प्रचंड संख्येने जसं खैरलांजी आणि आपल्या त्या जे आहे ते भीमा कोरेगावच्या मोर्चामध्ये भुसावळमध्ये जो आम्ही मोर्चा काढला होता, हजारोंच्या संख्येने लोक पुढे आले, त्यांना नेतृत्व करण्यासाठी आम्ही पुढे होतो. परंतु या ठिकाणी जे त्या पद्धतीचा मोर्चा काढा, दोन दोनच्या रांगा या आपल्या आंबेडकरी चळवळीला आणि बौद्ध धर्माला आणि आपल्या चळवळीला हे शोभत नाही. कारण आपण बुद्ध फुले शाहू आंबेडकरांची अवलाद आहे, छत्रपती शिवबांची अवलाद आहे, बुद्धाची अवलाद आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जसं सुप्रीम कोर्टाने त्यांचा निर्णय देऊन टाकला, त्यांची आस्था आहे, त्यांची श्रद्धा आहे. सुप्रीम कोर्ट म्हणते की त्यांचं ते आहे धार्मिक स्थळ आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, लगेच त्या ठिकाणी केंद्र सरकारने मोठं महाभव्य दिव्य काय ते कामकाज सुरू करून त्यांचं धार्मिक उभं केलं. पण आमच्या या संदर्भात हा सुप्रीम कोर्ट निर्णय का देत नाही? नाईन्टीन फोर्टी नाईनचा काळा कायदा बिहारचा जो त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी विशिष्ट अकरा लोकांची कमिटी, त्याच्यामध्ये संपूर्ण मनुवादी लोक अकरा लोक, फक्त दोन लोक बुद्धिस्ट, तेही नकली बुद्धिस्ट. अशा पद्धतीने हे जे काही चाललेलं आहे हे अत्यंत भयानक आहे. आज आपलं आरक्षण संपवत आहे, एस सीचं, एस टीचं, ओबीसीचं संविधान धोक्यात, पुन्हा आपलं महाबोधी बुद्धविहार धोक्यात. अभी नाही तो कभी नाही. देश पेटलाय, जग पेटलाय, महाराष्ट्र पेटलाय, भुसावळ मागे राहता कामा नये एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आम्ही या ठिकाणी शेवटी राहू, परत या ठिकाणी घोषणा करतो, फक्त मैत्री वाढवा मित्रांनो, बंधुभाव वाढवा. तो हम लोग शत्रू नाहीये, हम लोग दुश्मन नाहीये, हम सब भाई है. ही निवडणुका येतील आणि जातील. नगरसेवक आम्ही झालो होतो, पंचायत समिती सदस्य झालो होतो, हे सगळ्या गोष्टी आम्ही होऊन चुकलेले लोक आहे आणि आताही आम्ही होऊ, परंतु हे सगळं काढून टाका हे डोक्यातून सगळं जे काही द्वेष आहे याच्या त्याच्या इशाऱ्यावर नाचणं बंद करा. आपला समाज मोठा आहे, आपली समाजाची एकता ठेवा आणि शिस्तबद्ध शांततेने दाखवा. कोणीतरी आपल्याला आदेश देतो मग त्याच्या मागे धावता, कोणीतरी आपल्याला आदेश देतो त्याच्या मागे धावता, हे बंद करा. गुलामी गुलामी करायची असेल तर बाबासाहेबांची करा. तुम्हाला भीमानं बनवला वाघ, मग का फिरतो लांडग्या माग? ही जरा सोडा आजी माझी, हे सगळे धंदे सोडा आणि आपली चळवळ, बुद्धाची चळवळ, बाबासाहेबांची चळवळ, आपली फुले शाहू आंबेडकरांची चळवळ ही इमानदारीने, प्रामाणिकपणे, समर्पित भावनातून करा. दोन कान दिले, एका कानाने त्यांचा आदेश आहे का दुसऱ्या कानाने सोडून द्या. हे आम्ही करत होतो. आम्ही तिघी चारी लोक जे होते ते त्या लोकांमध्ये भानगडी लावण्याचा प्रयत्न झाला, पण आम्ही एकत्र आले, आम्ही लोकांनी वाद मिटवले, आपसामध्ये बंधुभावाने आम्ही राहिलो. अपने हथियार को वापर करके अपने लोगों को खत्म करने के भी मूवमेंट चालू है, ये बातों भी ध्यान में रखो. अपने लोगों को यासाठी जे आहे बौद्ध धर्माचा हा जो आपला मोर्चा निघणार आहे हा खैरलांजी आणि भीमा कोरेगावपेक्षा चार पटीने शंभर पटीने मोठा काढा हे विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, नमो बुद्धाय. काही चुकलं असेल तर माफी मागतो. जय भीम.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून Gorakshan complex, H P petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक seven nine zero zero seven nine zero zero four two.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.